डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू नातेवाईकांचा आरोप पोलिसांनी डॉक्टरला घेतलं ताब्यात साताऱ्यातील मंगलमूर्ती घटना सातारा शहरातील अशोक नलावडे युवकाचा मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं नातेवाईकांची रुग्णालयाबाहेर गर्दी झाल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले यावेळी नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत बॉडी ताब्यात घेण्यास नकार दिला दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना चौकशीसाठी ताब्यात घेतला असून डेड बॉडी पोस्टमॉर्टम साठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आली घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत माझा भाऊच आहे जेव्हा आम्ही सकाळी साडेआठ वाजता आठ वाजता जेव्हा छाती दुकायला इथं आणलं त्यानंतर कोणतीही प्रोसेस केली नाही कुठल्याही डॉक्टर इथं अवेलेबल नव्हता वॉर्ड बॉय होता त्याने डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड झाल्या म्हणून मुलगा डेड झाला म्हणून त्यांनी काही प्रोसेस केली नाही याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर वगैरे हो जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी आणि जे डॉक्टर भूषण पाटील यांच्याकडे सगळी ट्रीटमेंट चालू होते त्याची ते दोन दिवसापूर्वी जेव्हा त्याला डिस्चार्ज दिला त्यावेळेस ते त्यांनी डिस्चार्ज नव्हता दिला पाहिजे जर एवढी क्रिटिकल कंडिशन होती तर त्यांनी सांगायला पाहिजे होते की तुम्ही नेऊ नका पेशंटला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एकही गोळी चुकवलेली नाही प्रत्येक त्यांनी जिल्ह्यात प्रत्येक गोळीचा डोस त्यांनी घेतलेला आहे पूर्णपणे आराम घेतलेला आहे काय त्याला तर म्हणजे असं बाकी काय त्यानं डिस्चार्ज दिलं बाकी कुठं काही बाहेर केलं नाही आणि त्याला व्यसन नव्हतं काही नव्हतं बाकी यांच्या चुकीमुळे यांच्या गैरजबाबदारी फक्त आमचं पेशंटला त्रास झालेला आणि पूर्णपणे यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे त्याशिवाय आम्ही काय बॉडी काही ताब्यात घेणार नाही आमचा माणूस आहे तसा फक्त त्यांनी करून दिला नाहीतर आम्ही न्याय भेटल्याशिवाय आम्ही काय त्याला काय असेल त्याला भेटलं पाहिजे किती वाजता तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता अवट वाजता त्याची कंडिशन त्यावेळी कशी होती त्याला छातीत दुका लागली त्यानं गोळ्या खाल्ल्या सकाळी नाश्ता केला गोळ्या खाल्ल्या गोळ्या खाल्ल्यानंतर ताब्या हातात होता त्याला छातीत दुखा लागला ताब्या हातातून पडला लगेच त्याच्या मामानं आणि चुलत्यानं उचलून लगेच तिथं आणला आणला त्याला फक्त फेस होता त्या गोळ्यामध्ये बाकी काही त्रास नव्हता म्हणजे दोन दिवस तरी ते गोळ्या वगैरे चालू होत्या डायरेक्ट छातीत दुखा लागल्यामुळं त्याला तिथं आणला इथं आणल्यानंतर तर त्यांनी कुणी चेक केलं नाही काय नाही फक्त बघून सांगितलं की गोळ्या डेड झालाय कुठली प्रोसेस केली नाही कुठले काय इथं आणल्यावर तो व्यवस्थित होता इथं आतमध्ये आल्यावर बोलत होता तो तुमच्याशी बोलत नव्हता पण ठीक होता पण त्यांनी लवकर त्याला सीपीआर वगैरे जे असतो आपल्याला अटॅक आल्यानंतर त्या गोष्टी पाक आत नेऊन वाट बघितली ह्या इथून आत न्यायला त्याला पाच ते सात मिनिटं लावले कमीत कमी पाच मिनिटं इथूनच आत न्यायला लावली त्याला तुम्ही इथं पाच मिनिटं पोचतो म्हणजे तुमचं असं की त्यांच्या गैरजबाबदारीमुळे जीव त्यामुळे आज त्याच्यावर ही अवस्था आलेली आहे त्यामुळे त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथं इथून हल्ला